जळगावच्या सुवर्णनगरीत आज सोने आणि चांदीच्या दरात ऐतिहासिक उच्चांक गाठलेला आहे. आज सोन्याचा दर एकाच दिवसात तब्बल पंधराशे रुपयांनी वाढ झाल्यानंतर सोन्याचा दर हा तब्बल एक लाख चार हजार तीनशे रुपये दहा ग्रॅमवर इतका येऊन टेपलेला आहे. जळगावच्या सुवर्णनगरीत आपण जर बघू शकतो तर या ठिकाणी दोन दिवसावर येऊन टेपलेली रक्षाबंधन हा सण आणि त्यासाठी बहिणी या ठिकाणी राख्या आणि विविध साहित्य आपल्या भावाला खरेदी करताना दिसून येत आहे. एकीकडे गर्दीचं गर्दी या ठिकाणी सुवर्णनगरीत दिसत दिसून येत असली तरी मात्र आज पंधराशे रुपयांनी हा भाव वाढलेला आहे. आपल्यासोबत काही महिला ग्राहक आहेत. ताई, काय सांगाल, आज पंधराशे रुपयांनी सोन्याचा भाव वाढलेला आहे, एक लाख चार हजार तीनशे वर गेलेला आहे. तुम्ही आज सोनं खरेदी करायला आलात, काय वाटतं, काय प्रतिक्रिया?
आज अ, मी सोनं खरेदी करायला आले आहे. जसं आपण बघितलं की सोन्यांचा सोन्याचा भाव खूप वाढलेला आहे, अ, एक लाख चार हजारापर्यंत गेलेला आहे. आता साधारण महिलांनी महिलांनी काय करावं? कारण आपण जर बघितलं तर साधारण महिला इतके म्हणजे दागिने खरेदी नाही करू शकत, कारण की त्यांची पण इच्छा असते, त्यांच्या पण काही आकांक्षा असतात की आपण सोनं खरेदी करावं. आता आपण बघतो आहे की रक्षाबंधन येत आहे, प्रत्येक भावाची इच्छा असते की बहिणीला काही सोनं गिफ्ट करावं, काही गिफ्ट करावं असं. पण आपण बघू शकतो की सोन्याचा भाव वाढल्यामुळे जे मिडल क्लास फॅमिलीचे लोक आहेत ते नाही करू शकत इतका खर्च. तर मग त्याच्यामुळे पण काही इच्छा असतात महिलांच्या ना. महिला जर महिलांच्या जर महिलांची साईड बघितली गेली तर महिलांना दागिने खूप आवडतात. आज सुद्धा मी दागिने खरेदी करायला आले आहे, पण इथे काही कारणास मला कमी अ, ग्रामचे सोने खरेदी केले मी, कारण की आता जर बघितलं तर भाव इतका वाढलेला आहे की माणूस विचार करतो घेण्याआधी की घ्यायचं की नाही घ्यायचं. तेच तर मी रिक्वेस्ट करेल की सोन्याचा भाव कमी झाला पाहिजे, ज्याच्यामुळे साधारण लोक पण ख- सोनं खरेदी करू शकतात. धन्यवाद.
तर ह्या होत्या महिला ग्राहकाच्या प्रतिक्रिया की कुठेतरी भाव कमी झाला पाहिजे, त्यानंतरच आपण या ठिकाणी सुवर्णनगरीमध्ये सोनं खरेदी करू शकतो. महिलांना या ठिकाणी शोभिवंत असलेलं हेच सोनं कुठेतरी कमी व्हायला पाहिजे अशीच प्रतिक्रिया या ठिकाणी महिला ग्राहकांनी व्यक्त केलेली आहे. नेमका हा भाव चढ उतार कशा पद्धतीने होतोय, नेमकी याची काय कारण आहे, यासाठी आपल्यासोबत स्वतः सुवर्ण व्यवसाय काय दादा, काय सांगाल, आज चक्क सोन्याच्या भावाने पंधराशे रुपयांचा उच्चांकी दर गाठलेला आहे आणि एक लाख चार हजार तीनशे वर हा भाव आलेला आहे, नेमकी काय कारण आहे?
आज सोन्याचे भाव एक लाख तेराशे रुपये झालेले आहे. टॅक्सेस बघून एक लाख चार हजार तीनशे सोन्याचा भाव आहे. कुठे जे भाव वाढीचे मुख्य कारण जे टॅरिफ रेट्स जे लागू झालेले आहे आजपासून, ते सर्वात मोठा पॉईंट आहे. याच्यात रशिया युक्रेनचं युद्धही एक पॉईंट आहे. इंटरेस्ट येणारी इंटरेस्ट रेटची मिटिंग आहे, तर इंटरेस्ट रेट कमी व्हायची शक्यता आहे. इंटरेस्ट रेट जर कमी झाले तर प्रत्येक वेळेसप्रमाणे सोन्याचे भाव वाढतात. या सर्व स्पेक्युलेशनमुळे सोन्याचे भाव सातत्याने वाढत आहे. आणि आज सात दिवसात आपण बघितलं तर तेहतीसशे रुपयाने सोन्याचे भाव वाढलेले आहे.
आता महिला ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे आणि नेमका एक दिवसामध्ये हा सोन्याचा चांदीचा दर नेमका भाव वाढायचे नेमकी काय कारण असू शकतात?
आता आजचा जो भाव आहे, आजपर्यंत सर्वात हायेस्ट भाव आहे. ऑफकोर्स ग्राहकांमध्ये एक अं, हे असतं की आपण एवढा भाव पहिल्यांदा, जो जोही भाव पहिल्यांदा येतो तेव्हा ग्राहक घाबरून जातात की एवढा भाव झालेला आहे, आता सोनं घ्यायचा की नाही, अं, आता आपण घेतलेलं तर फायद्यात राहील की नुकसान होईल हे आपल्याला माहित नाही. अं, पण दरवर्षीप्रमाणे आपण पाहिलं, दरवर्षी ग्राहकांना एक नवीन भाव भेटतो. ऐंशी हजारचा भावही नवीन होता ग्राहकांसाठी, सत्तरचा भावही नवीन होता, नव्वदचा भावही नवीन होता, आता एक लाखचा भावही अं, नवीन राहील. आता या वर्षी आपण बघू अं, कसा रिस्पॉन्स भेटतो या भावात, बघू आता.
अ, दररोजचा हा चढ उतारचा भाव कुठेतरी या ठिकाणी सुवर्णनगरीमध्ये मंदिर सावट देखील आणताना दिसून येत आहे. आज पंधराशे जरी भाव वाढला तरी मात्र येणाऱ्या रक्षाबंधन, विविध सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांची मात्र गर्दी या ठिकाणी जळगावच्या सुवर्णनगरीत आपल्याला पाहावयास मिळत आहे. नितीन नांदुरकर, news eighteen Lokmat, Jalgaon.